डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संपूर्ण विश्वाला शांतीचा महान संदेश देणारे विश्ववंदनीय जगद्गुरू तथागत भगवान गौतम बुद्ध, शिका संघटित व्हा संघर्ष करा ज्यांच्या प्रेरणेने आपण आजपर्यंत पोहोचलो असे मानवातील महामानव परमपूज्य भारतीय संविधानाचे एकमेव शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला त्रिवार वंदन करतो. तमाम बौद्धांची मातृसंस्था असलेली the Buddhist Society of India राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, वंचिताचे मायबाप की ज्यांच्या खांद्यावर खऱ्या अर्थाने वंचिताची धुरा आहे अशी या संस्थेचे राष्ट्रीय कार्य सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या सुद्धा कार्याला त्रिवार वंदन करतो. प्रामुख्याने या तपोवन भूमीचे शिल्पकार पूज्य भंते राजज्योतिजी सूर्यज्योतिजी आणि संपूर्ण त्यांचा भिक्खू संघ यांना पंचायत प्रणाम करतो. प्रामुख्याने आजच्या या वर्षवास निमित्त या समारोप या कार्यक्रमाला आयोजन उपस्थित असलेल्या या शहराचे शहराध्यक्ष दादारावजी हेलेवे साहेब, जे अतिशय महत्वपूर्ण की धम्माचा प्रचार आणि प्रसार युट्यूबच्या माध्यमातून करतात असे आमचे पत्रकार मुकेशजी हेलेवे साहेब, समता सैनिक दल आणि ज्यांच्या आधिपत्याखाली या टेंभुर्णा गावाचं आणि या तपोवन भूमीचं आधिपत्याखाली चालणार आहे असे त्यांच्या वेळोवेळी सहकार्य असते आमचे बाळूभाऊ मोरे, सरपंच शेलोलीचे आमचे इंगळेभाऊ आणि समस्त की ज्यांनी या आवर्जून आपल्या या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवी दर्शवली या पंचक्रोशीतील आणि याही पलीकडच्या ज्या महिला मंडळ असतील, आमच्या अंतरच्या महिला मंडळ असेल, निंबा फाटा ज्या गावात सुद्धा या ठिकाणी महिला मंडळ आलं त्या सर्वांप्रती मंगलकामना करतो, व्यक्त करतो आणि सैन्य जतन करतो. मित्र हो, वर्षवास हा म्हणता येईल की एक शेवटचा समारोप या ठिकाणी होत आहे. अजून एक दोन गावाचे समारोप बाकी आहे. बुद्धांचा धम्म हा जेमतेम आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारत देशात आपण बुद्धांचा धम्म किंवा अनेक जे धम्म ग्रंथ आहे आपण त्या ठिकाणी वाचन करत असतो. ग्रंथ किंवा वाचन हे नुसतं वाचन म्हणून वाचता कामा नये. आपण ज्या ज्या पद्धतीने ऐकतो किंवा म्हणतो तशा प्रकारे आपण त्या ठिकाणी उच्चारण्याचा राहण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. नुसतं काय त्रिशरण पंचशील आपण घेतो, ग्रहण करतो, हा आज कार्यक्रम म्हणून त्रिशरण पंचशील ग्रहण करावं आणि म्हणावं हा याचा हेतू नाही. परंतु त्रिशरण पंचशील ग्रहण करत असताना आपण त्या पद्धतीने वागलं पाहिजे, त्या पद्धतीने जगलं पाहिजे, याच्यासाठी त्रिशरण पंचशील असते.
आता हा येणारा काळ एवढा भयानक आहे की आज या पेंडॉलमध्ये जेमतेम ह्या महिलाच्या भरोश्यावर आता हा धम्म खऱ्या अर्थानं उभा आहे. जर या महिला जर कमी झाल्या तर हा धम्म लयात जायला काही हरकत नाही. तुम्ही विचार करा की एखाद्या वीस वर्षाच्या अगोदरचा एकही तरुण या मंडप पेंडॉलमध्ये नाही. सगळे वीस तीस वर्षाच्या अगोदरचे वरचेच लोक या ठिकाणी आहेत. कारण खऱ्या अर्थानं धम्माची गरज कोणाला आहे? या मुलांना आहे, लहान लहान मुलांना, लहान लहान मुलींना आहे. आता हे म्हातारे लोक आहेत तर काय आज ना काल म्हणणार आहे, परंतु धम्म हा खरोखर असणार आचरण करायचं महत्वाचं असेल या नवीन तरुण पिढीने केला पाहिजे. रेल्वे साहेबांनी सांगितलं की तुम्हाला तुमच्या धम्माचा जो प्रचार प्रसार आणि जो संस्कार असतात ते तुमच्या धम्मावर धम्मावर आणि तुमच्या आचरणावर अवलंबून असतात. एखादा किती पैशाने श्रीमंत असला, धनदौलत खूप असली, त्याच्याकडे खूप इच्छा असली, परंतु त्याच्याकडे जर संस्कार नसेल तर ते त्या ठिकाणी कुचकामी ठरू शकते. उदाहरण.